बघा, लाडकी बहीण योजना ही जुलैमध्ये सुरू झाली आणि जुलैमध्ये बऱ्याच ताईंचे, बऱ्याच महिलांचे अर्ज हे मंजूर झाले आणि बऱ्याच ताईंच्या खात्यामध्ये पैसेसुद्धा आले. आणि ज्यांनी ऑगस्टमध्ये फॉर्म भरले त्यांचेसुद्धा अर्ज मंजूर झालेले आहेत, त्यांच्यासुद्धा खात्यामध्ये पैसे आलेले आहेत. तर जुलै ऑगस्टमध्ये जवळजवळ आपल्या शासनाने 1 कोटी 65 लाख महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा केलेले आहेत. आणि आता सप्टेंबरमध्ये ज्यांचा तिसरा फक्त हप्ता राहिलेला आहे अशा महिलांच्या खात्यामध्ये तिसरा हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे सप्टेंबरमध्ये. आणि पण अशा बऱ्याच अशा महिला आहेत की त्यांच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत 1 रुपयासुद्धा जमा झालेला नाही आणि त्यांचा फॉर्म हा जुलैमध्येच ॲप्रूव्ह झालेला आहे, जुलैमध्येच मंजूर झालेला आहे. अशा बऱ्याच महिला आहेत, कारण की बऱ्याच महिलांचे कमेंट्स आलेले आहेत आणि त्यांचे फॉर्म जुलैमध्येच मंजूर झालेले आहेत, तरीसुद्धा त्यांचा म्हणजे जवळजवळ तिसरा महिना सुरू झालेला आहे, त्यांचा अर्ज मंजूर होऊन तिसरा महिना म्हणजे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर हा सुरू झालेला आहे, तरीसुद्धा अशा ताईंच्या खात्यामध्ये 1 रुपयासुद्धा जमा झालेला नाही. तर अशा सर्वच्या सर्व ताई तर अशा नसतील ना त्याच्यामध्ये की त्या अपात्र आहे, असं तर नाही होत की नाही. आणि तर सरकारने मग पुन्हा सर्व ज्या ताईंच्या खात्यामध्ये पैसे अजूनपर्यंत नाही आले आणि असे बरेच असे अर्ज आहेत की ते सरकारने पडताळून पाहिलेले आहे, सरकार शासनाने पडताळणी केली आहे, पुन्हा छाननी केली आहे. कारण सरकारच्या अशा निदर्शनास आलं होतं की जे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की अशा बऱ्याच महिला होत्या की त्या अपात्र असतानासुद्धा त्यांच्या खात्यामध्ये पैसे म्हणजे शासनाने जमा केले होते, लाडकी बहीण योजनेचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये शासनाने जमा केले होते. तर मग शासनाने अशा महिलांकडनं पैसे पुन्हा सुरुवात केली, म्हणजे पुन्हा घ्यायला सुरुवात केली, म्हणजे त्यांच्या खात्यामधनं पैसे कट व्हायला लागले, असे शासनाने अपडेट दिले होते. तर अशामध्ये तुम्ही तर नाही ना, असं सगळ्याच महिला असं कसं काय असू शकतं ना, त्याच्यामध्ये काही महिला असू शकतात की बुवा ठीक आहे त्यांना नसेल आले पैसे, पण अशा बऱ्याच महिला आहेत की त्यांचे कमेंट्स येत आहेत की त्यांच्या खात्यामध्ये पैसे अजूनपर्यंत आले नाही. ताई माझा अर्ज मंजूर पण पैसे जमा झाले नाही, माझा जुलैमध्ये अर्ज केला मंजूर आहे पण पैसे नाही, माझा आधार लिंक आहे पण पैसे नाही, माझं DBT पण ऑन आहे तरी माझ्या खात्यात पैसे नाही, अजूनपर्यंत 1 रुपया पण नाही. म्हणजे जास्तीत जास्त जवळजवळ आतापर्यंत 90 ते 95% असे कमेंट्स आलेले आहेत की त्यांच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नाही. तर आता काय करणार, तर आपण एवढंच करू शकतो. मी तुम्हाला मागे कालच्या आणि परवाच्याही व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की फक्त तुम्ही एक आज तर 27 आली ना, आज 28 आली, बस उद्याचाच दिवस आहे.
आतापर्यंत अशा ज्या महिला आहेत की त्यांच्या खात्यामध्ये 1 रुपयासुद्धा जमा झालेला नाही, अशा सर्व महिलांच्या खात्यामध्ये उद्या 29 तारखेला राज्यस्तरावरील कार्यक्रम रायगड येथे शासनाने आयोजित केलेला आहे. तर तिथून डायरेक्ट DBTच्या माध्यमातून अशा सर्व ताईंच्या खात्यामध्ये संपूर्ण पैसे जमा होणार आहेत. ज्यांचे तीनही हप्त्याचे पैसे राहिले आहेत त्यांना तीनही हप्त्याचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर आहे की नाही आनंदाची बातमी? तर तुम्ही याबद्दल विचार नका करू की तुमच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत पैसे नाही आले तर कसं होणार. येणार आहे, सरकार सगळ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करणार आहे. 29 सप्टेंबर, 30 सप्टेंबरच्या आधी म्हणजे 29 सप्टेंबरपर्यंत सर्वांच्या खात्यामध्ये DBTद्वारा पैसे जमा होतील. तर चिंता नका करू. ज्यांचे आधार लिंक आहे, ज्यांचे DBT on आहे, ज्यांचे अर्ज मंजूर झालेले आहेत अशांना पैसे येणार म्हणजे येणार. हे शासनाचे अपडेट आहे, मी तुम्हाला काही मनाने सांगत नाही. तर काळजी नसावी, कारण की ज्या बहिणी पात्र आहेत, ज्या महिला पात्र आहेत, ज्यांचे अर्ज मंजूर आहेत, ज्यांचे आधार लिंक आहे, ज्यांचे DBT on आहे, NPCI DBT तुम्ही ऑन केलेला आहे, तर तुमच्या खात्यामध्ये 100% जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरचे 4,500 रुपये येणार. जसं की मी इतकं कॉन्फिडंटली का सांगते आहे, कारण की मी सुद्धा 3 बहिणींचे फॉर्म भरून दिले, तर त्याच्यापैकी 2 बहिणींच्या खात्यामध्ये तर 4,500 रुपये, 4,500 रुपये असे पैसे जमा झालेले आहेत. तर त्यातल्या एका बहिणीचे पैसे गव्हर्नमेंट म्हणजे शासनाने काय ॲक्च्युली काय झालं तुम्हाला मी सांगते, माझा अनुभव सांगते मी तुम्हाला, की ज्या 2 बहिणींचे फॉर्म मी भरले त्यातल्या एका बहिणीचं फॉर्म भरताना तिने फॉर्ममध्ये ज्या बँकेचे डिटेल्स दिले, ॲक्च्युली तिने फॉर्म भरताना कोटक बँकेचे डिटेल दिले होते. फॉर्ममध्ये कोटक बँकेचा नंबर दिला, कोटक बँकेचा पत्ता दिला, पूर्ण तपशील कोटक बँकेचा भरला, महिंद्रा कोटक बँकेचा. आणि झाले काय, तिचे पैसे जमा झाले महाराष्ट्र बँकेत. तिचं आधी अकाउंट होतं महाराष्ट्र बँकेमध्ये, पण ते अपडेटेडच नव्हतं आता. त्याच्यामध्ये तिने महाराष्ट्र बँकेमध्ये ट्रान्झॅक्शनच केलेले नव्हते बरेच, कमीत कमी 1-2 वर्ष झाले तरी तिच्या त्या बँकमध्ये ट्रान्झॅक्शनच नव्हतं. अकाउंट होतं, तिने ते अकाउंट बंद नव्हतं केलेलं, पण ट्रान्झॅक्शनच नव्हते. त्याच्यामुळे कदाचित असावं तर बँकेने तिचे चक्क 4,500मधून 500 रुपये कट करून घेतले. तर बघा, सरकारने सांगितलं आहे की नाही की मिनिमम बॅलन्समुळे कुठल्याही महिलांचे लाडकी बहीण योजनेचे पैसे जेव्हा शासन जमा करेल तेव्हा तुम्ही त्या पैशांमधनं तुम्ही बँकवाल्यांना सूचना दिल्या होत्या की तुम्ही ते पैसे कट करू नका.
जर महिलांच्या खात्यामध्ये मिनिमम बॅलन्स नाही आहे तरीसुद्धा तुम्ही लाडकी बहीण योजनेचे जे आम्ही पैसे देतो, म्हणजे शासन जे पैसे देत आहेत त्यातनं तुम्ही बँकवाल्यांनी पैसे कट करायचे नाही, असे शासनाने मुख्यमंत्री साहेबांनी सर्व बँकांच्या प्रतिनिधीसोबत बैठक बोलवून जाहीरपणे सूचना दिल्या होत्या की माझ्या कोणत्याही लाडक्या बहिणीचे पैसे तुम्ही मिनिमम बॅलन्समुळे कट करायचे नाही. तरीसुद्धा बघा, मी एक जो फॉर्म भरला त्यातले 500 रुपये कट झालेले आहे. तर आता सोमवारी जाऊन बघावं लागणार आहे की काय प्रॉब्लेम आहे ते, आणि ते सर्व बघावं लागेल आणि त्यांना विनंती करून ते 500 रुपये परत घ्यावे लागतील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्यासोबत पण असं झालेलं आहे का की तुमचे मिनिमम बॅलन्समुळे पैसे कट झाले आहे का? तर तुम्ही मला कमेंट करा की हो, माझे पैसे मिनिमम बॅलन्समुळे कट झाले आहे, असा तुम्ही मला कमेंट करा. तुम्ही असं मला हे करा, कमेंट केलं की समजेल, आहे की नाही, म्हणजे ते अपडेट सरकारपर्यंत पोचणार. तर ज्यांच्या खात्यामध्ये 2 हप्ते आले आहेत त्यांनी सांगा, कमेंट करा की 2 हप्त्याचे पैसे जमा झाले. ज्यांच्या खात्यामध्ये 1 हप्त्याचे जमा झाले आहेत त्यांनी सांगा 1 हप्त्याचे जमा झाले. कारण की आता यापुढे ही योजना कंटिन्यू सुरू राहणार आहे, कारण की शासनाने, सरकारने सांगितलेले आहे की आता ही योजना पुढे 2026पर्यंत सुरू राहणार आहे. 2026पर्यंतची तर सरकारने गॅरंटी दिलेली आहे. त्याच्यामुळे अजून आता मी तुम्हाला सांगते, आता वैयक्तिक सांगते की अजून पण ज्या महिलांनी फॉर्म नाही भरला आहे त्या महिलांनी जाऊन फॉर्म भरा. पटकन होतं, ऑनलाईन होतं. जर काही माझ्या ताई, कुठल्या महिला, माझ्या कोणी अशा बहिणी असतील की त्या ग्रामीण भागात राहतात, त्यांना काही समजत नसेल फॉर्म कसा भरायचा, तर त्यांनी जवळच्या अंगणवाडीमध्ये जाऊन फॉर्म भरा. तुमच्या घराजवळ जर काही ई सेवा केंद्र असेल तिथे जाऊन फॉर्म भरा, किंवा तुम्ही आपल्या ह्याच्यात ई सेवा केंद्र आहे, क्षेत्रीय कार्यालय आहे, तिथे जाऊन फॉर्म भरू शकतात. अंगणवाडी आहे. हे 3 ऑप्शन तर मी तुम्हाला सांगितले. आणि चौथं मी तुम्हाला सांगते की तुमच्या घराच्या जवळपास असा कोणी एखादा शिक्षित भाऊ असेल की जो एज्युकेटेड असेल, तर त्या भाऊकडे जाऊन तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरू शकतात, किंवा तुम्ही अंगणवाडीमध्ये त्या भाऊची मदत घेऊन, अंगणवाडीमध्ये गेल्यावर तुम्हाला कोणाची मदतीची गरजच नाही. अंगणवाडीमध्ये गेल्यावर तुम्हाला तिथल्या सेविका, पर्यवेक्षिका, तिथले तुम्हाला सेवक तुम्हाला 100% मदत करणार आणि तुमचा फॉर्म भरून देणार. तर तुम्ही अजून पण वेळ गेलेली नाही आहे, लवकरात लवकर फॉर्म भरा. 30 सप्टेंबरच्या आधी तुम्ही फॉर्म भरू शकतात. आणि कारण की ही योजना पुढे सुरू राहणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला समजा ठीक आहे ना, जुलैचे नाही मिळाले, ऑगस्टचे नाही मिळाले, जर नाही मिळाले तर मी सांगते हां, तर पुढचे तर मिळत राहतील पैसे, कारण की ही योजना तर 2026पर्यंत अजून 2 वर्ष पुढे सांगतायत, सरकार सांगताय की अजून पुढे ही योजना 2026पर्यंत चालणार आहे. तर तुमच्या खात्यामध्ये तर पैसे येत राहतील ना पुढे. आता जे आले ना, समजा नाही आले जुलै ऑगस्टचे तर पुढे येत राहतील. म्हणून तुम्ही वेळ गेलेली नाही आहे, फॉर्म भरा. माझे तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगणे आहे. आणि हा व्हिडिओ अशा गरजू महिलांपर्यंत प्लीज पाठवा. कृपया तुम्ही माझा व्हिडिओ गरजू महिलांपर्यंत पाठवा, त्यांना शेअर करा, म्हणजे त्यांना माहिती होईल ह्या सगळ्या गोष्टींची, त्यांना सगळं अपडेट कळेल, शासनाबद्दल त्यांना सगळं सत्य अपडेट कळेल. कारण की त्यांनी जर नसेल भरला आतापर्यंत फॉर्म तर ते फॉर्म भरतील आणि त्यांनाही लाडकी बहीण योजनेचा त्यांना लाभ होणार. कारण की खूप कष्ट करणाऱ्या महिला असतात, शेतकरी असतात महिला, शेतात जातात, उन्हातान्हाचे कष्ट करतात, दिवसभर काम करतात, संध्याकाळी घरी येतात, परत संध्याकाळी घरी आल्यावर आपल्या घरातली कामं करतात, सकाळी पण ते स्वयंपाक करून जातात. मग किती कष्ट आहेत त्यांना बघा, त्यांना थोडाफार हातभार लागेल ना. 1500 रुपये महिना, 500 रुपये महिन्यासुद्धा कमवणाऱ्या स्त्रिया आहेत ह्या इथे महाराष्ट्रामध्ये. अशा भरपूर अशा महिला आहेत आपल्या कष्टकरू महिला की त्यांना महिनाभराचं फक्त 500 रुपये मिळतात किंवा 1000च रुपये मिळतात, अशासुद्धा महिला आहेत. तर त्यांना मदत होईल. त्यांना हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत शेअर करा, त्यांना हा व्हिडिओ दाखवा, त्यांना हा व्हिडिओ पाठवा. तर अजून वेळ गेलेली नाही आहे, तुम्ही फॉर्म भरा, म्हणजे तुम्हालासुद्धा लाभ होईल योजनेचा. कारण की मी ज्या 2 बहिणींचे फॉर्म भरले, 3 बहिणींचे फॉर्म भरले, त्यात ते 2 बहिणींचे पैसे आलेले आहेत, 4500 4500 असे त्यांना पैसे आलेले आहेत. एक तिसऱ्या बहिणीचे पैसे यायचे राहिले, तिचे पण येतील आता आज उद्यामध्ये तिचे. आता आज कसा शनिवार आला ना, राहिलेल्या बहिणींचे पैसे उद्यापर्यंत येणार म्हणजे येणार. तर मला तुम्हाला हेच सांगणं आहे की काळजी नसावी. मी तुम्हाला सर्व प्रत्येक व्हिडिओमध्ये नवीन नवीन अपडेट्स, लवकर आलेले ताजे अपडेट्स देत राहते. तर तुम्ही सगळ्या ह्या गोष्टी लक्षात घ्या. बंधनकारक कोणत्या गोष्टी आहे यासुद्धा मी सांगितलेले आहे तुम्हाला की कोणत्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणार नाही, एकही रुपया कोणत्या बहिणींना नाही मिळणार, की ज्या बहिणींचे आधार बँकेला लिंक नाही, ज्या बहिणींचे NPCI DBT on नाही, NPCI DBT त्यांचं लिंक नाही. जर DBT हे काय आहे, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजे शासनाच्या जेव्हा तुम्ही कुठल्याही योजनेचा लाभ तुम्हाला हवा असतो तेव्हा तुम्हाला तुमचं DBT on करावं लागतं. गव्हर्नमेंटची जी वेबसाईट आहे माय आधार, तर तुम्ही त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही आधार लिंक करा, तुमचं DBT on करा, म्हणजे शासन तुम्हाला त्या DBTच्या माध्यमातनं, DBTच्या मार्फत तुमच्या खात्यावर पैसे जमा करतं. आधार ही तुमची ओळख आहे, म्हणून आधार नसेल काढलेलं तर आधारसुद्धा काढून घ्या. आधार कार्ड, आता आधार काढणंसुद्धा बंद होण्यात आलेलं आहे, आधार कार्ड काढणं बंद होण्यात आलेलं आहे. तर त्याच्यामुळे लवकर लवकर करा, आधार काढून घ्या, आधार लिंक करा बँकेला, NPCI DBT on करा. DBT on केलं तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील आणि आणखी पुढे येणाऱ्या अनेक योजनांचे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील जर DBT on असेल तरच. आणि आणखीन महत्त्वाचं सांगते की जर तुमच्या बँकमध्ये समजा तुमचं 1 2 3 4 तुमचे जर 4-4 बँकांमध्ये जर अकाउंट असेल तर तुम्ही चारही पण बँकांचे अकाउंट अपडेटेड करून ठेवा, लिंक करून ठेवा आधारला. कारण की मी तुम्हाला माझा अनुभव आत्ताच सांगितला की ज्या बहिणीचा मी फॉर्म भरला होता त्या बहिणीचा फॉर्म भरताना मी फॉर्ममध्ये महेंद्र कोटकचं डिटेल्स भरले, तपशील भरला, बँक अकाउंटचा नंबर महेंद्र कोटक बँकेचा भरला आणि तिचे पैसे 4,500 रुपये महाराष्ट्र बँकेत आले. तर असं होतं आणि तिची नेमकी महाराष्ट्र बँक अपडेटेड नव्हती, असं झालं, त्याच्यामुळे 500 रुपये कट झाले आहेत. तर तुम्ही म्हणजे अनुभव आला ना, चूक झालेली, तर ती तुम्हाला मी सांगते आहे. तर तुम्ही अशा चुका करू नका. तर तुमचे जेवढे पण खाते असतील तेवढे तुम्ही सगळ्या बँकांचे खाते अपडेट करून ठेवा, मोबाईल नंबर अपडेट करून ठेवा, तुमचं आधार अपडेट करून ठेवा आणि सगळं लिंक करून ठेवा, आहे की नाही. सगळी बघा, तुम्हाला सर्व माहिती तर मी आतापर्यंत सगळी माहिती दिलेली आहे. आणि शासनाने सांगितलेलं आहे 2 कोटी महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. आतापर्यंत जवळजवळ 1,65,000 सॉरी 1,65,00,000 महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झालेले आहेत. आणि आता राहिले किती, ऑलमोस्ट म्हणजे ॲप्रॉक्स 50 लाख पकडूया आपण, 40 ते 50 लाख है ना. तर अशा सर्व महिलांच्या खात्यात शासनाने सांगितलेलं आहे आम्ही तुमच्या खात्यात पैसे जमा करणार म्हणजे करणार. 30 सप्टेंबरच्या आधी सर्व महिलांना पैसे जमा होणार. तर ज्याप्रमाणे सरकारने सांगितलं होतं, तुम्ही बघा ना, ज्याप्रमाणे सरकारने सांगितलं, जुलैमध्ये योजना सुरू झाली तर त्यांनी सांगितलं 15 ऑगस्टला त्यांनी अनाऊन्स केलं, 17 ऑगस्टला पुण्यामध्ये पहिली त्यांची हे झाली लाडकी बहीण योजनेचे त्यांनी सभा घेतली, त्याच्यात त्यांनी सांगितलं की आम्ही राखी पौर्णिमेच्या आधी म्हणजे 17 ऑगस्टपर्यंत आम्ही तुमच्या खात्यामध्ये दोन हप्त्याचे पैसे जमा करणार आहोत, तर त्यांचे पैसे जमा केले. त्याच्यानंतर जी नागपूरमध्ये जे आपलं हे झालं, मेळावा झाला लाडकी बहीण योजनेचा, त्याच्यात त्यांनी सांगितलं की आम्ही भाऊबीजच्या आधी तुमच्या खात्यात पैसे जमा करणार, त्याप्रमाणे त्यांनी केले, त्याप्रमाणे सर्व महिलांना पैसे यायला सुरुवात झाली. आणि तिसरी गोष्ट आता रायगड, आता उद्या 29 तारखेला रायगडला मोठं त्यांचा कार्यक्रम आहे, राज्यस्तरीय कार्यक्रम. तर तिथे त्यांना सांगितलं आहे त्यांनी स्पष्टपणे की आत्ता सरसकट ज्या पण महिलांच्या खात्यात पैसे नाही आले त्या सर्वांना उद्या पैसे DBTच्या माध्यमातून ते सर्वांच्या खात्यात पैसे जमा करणार आहेत. तर चिंता करण्यासारखी काही प्रश्नच उरत नाही. तर आता मी तुम्हाला सर्व सांगितलं. अजूनही तुम्हाला काही शंका आहे का, प्रश्न आहे का, तर मला कमेंट करा. मला कमेंट करत राहा, व्हिडिओला लाईक करा, कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. ज्या पण माझे ताई भाऊ, सर्व ताई भाऊ जे पण माझे व्हिडिओ बघतात त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बेल आयकन प्रेस करून ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला मी असंच नवीन पुढचा व्हिडिओ आणला की तुम्हाला सर्वात आधी तुम्हाला अपडेट मिळेल. तर सर्व ताई, सर्व भाऊ बहीण माझे, माझ्या सर्व महिला, माझ्या भगिनी, माझे फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला सहकार्य करा. Thank you very much.